नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 124 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली 67 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 55 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 3700 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 69 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती बारामती अवकाली 18 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये जात आहे. लोकल अद्रक. सांगली अवकाली 12 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये जात आहे. लोकल अद्रक.